हे योग्य नाहीये आपल्याला विनंती केली आम्ही अगोदरच आजचा कार्यक्रम आपला पूर्ण यशस्वी करायचा आहे मुद्दाम काही गोंधळाचा प्रकार होऊ शकतो असं करायचं नाही आपण प्लीज गर्दी होत असते आपण सहकार्य करायचंय समोरच्या बाजूला जिथपर्यंत नजर झाले राजा शांतरा आपण संतोष देशमुखला न्याय द्यायला आलोय हा राजकीय मुद्दा नाही सामाजिक मुद्दा आहे देशाचा मुद्दा आहे आजो काही बीड मध्ये माज आलेला आहे काही जण माज उतरायला इथे आलेलो आहे अनेक वर्षापासून यांचा माज होता हा माज उतरवण्यासाठी इथं आलेलो आहे हा निळा फाकड्या हा प्यांत

नाही आमचा संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो माझा समाजाच्या तरुणाला वाचवायला गेला आणि त्याला वाचवायला गेला म्हणून जीव दिला मी आज या ठिकाणावर ठणकावून सांगतोय संतोष देशमुखला माझ्या भावाला वाचवण्यासाठी जीव गमावला तुझ्या पाठीची महाराष्ट्रातला भीमाचा चावा आणि लेकर कराड काय धावती ब्रह्म गेला <laughs> गल्ली मधलं चिरकुट गुन्हेगार त्याला विधान भावना त्याच नाव काय घेते त्याची एवढी लायकी आहे का तुम्हाला तुम्हाला सापडत नसेल देवेंद्र फडणवीस एकदा सांगा मला सापडत नाही मी सापडून आणतो सापडून आणतो इथं छत्रपती संभाजी राजे बसलाय सुरेश संदीप संदीपराव बसलेत अरे एकदा सांगा आम्ही धरून आणतो आम्हाला सांगायला दाऊती इब्रामोनीच्या वालमिकाड वाल्मिक कराड अरे वाल उचला याचा आता आतापास झाला मला दोनच मिनिटं दिले तर मला दोनच मिनिटं दिले तर माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडित नसू <laughs> मला दुःख वाटत या ठिकाणी परवणीची घटना बघा संविधान वाचवायला गेलेल्या सोमनाथ सूर्य मारलं प्रोटोकॉल आडवा येतो काही आडवा येतो आणि म्हणून हे माझ्या बाबासाहेबांचा फोटो घेऊन आगाय उभारा हे उभारा फोटो दाखवा संतोष देशमुख एकटा नाही संतोष देशमुख एकटा नाही समग्र बाबासाहेबांची ना चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही आणि म्हणून आमची मागणी आहे संतोष देशमुखच्या मारेकरांना अटक झाली पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे आमच्या अंजलिताई दामानि यांनी सांगितलं हे अंजलीताई यांनी सांगितलं तीन जणांची हत्या झाली म्हणे आता त्याचा तपास झाला मला तर वाटत त्या वाल्मिकराकडं करा, वाल्मिक कराटकडं करा, त्या धनंजय मुंडेचं यांचं गाभाडलं मोठं त्याला यानेच लपवलं असन बाबा येऊ घातला आपलं काही खरं नाही त्याच्यामुळे या बीड जिल्ह्यात दलितांवरती हल्ले यांनी केले आदिवासी हल्ले यांनी केले यांनी केले परवा दिवशी परळीमध्ये विकास सोप्यांचा हत्याकांड विजापूरच्या कर्नाटक मध्ये नेऊन केलं ब्र शब्द काढला नाही त्याच्या घरी जाऊन कुणी भेटलं नाही आणि म्हणून जोपर्यंत संतोष देशमुखच्या मारेकरांना पासी होत नाही तो पर्यंत आम्ही आता थांबणार नाहीत या ठिकाणी एवढंच बोलतो आणि जाहीर पाठिंबा देऊन थांबतो जय भीम जय शिवराय